देव अवतारिक संतती निर्णय. संशोधन दिनांक आठ आठ एकोणीसशे साठ पासून. मनगट शिरा नाडी निर्णय. स्त्री व पुरुषांचा उजवा पंजा पाहणे. चित्रात दाखवल्याप्रमाणे अंगठ्याकडील नाडी क्रमांक एक देवनाडी चालू असणे, देव अवतारिक संतती होणे, जन्मतःच अंगी देवगुण असणे. मध्यनाडी क्रमांक दोन पितृनाडी चालू असणे, पितृसंतती होणे, पुनर्जन्म ज्ञान असणे, जन्मताच पितृगुण असणे. करंगळीकडील नाडी क्रमांक तीन सामान्य नाडी चालू असणे, सामान्य संतती असणे, जन्मतःच अंगी सामान्य गुण असणे. उपाय: नाडी सुधारणे, वेदमंत्र रक्तगटाप्रमाणे देवभक्ती करणे, ए बी रक्तगट गणपती भक्ती करणे, ओ रक्तगट विष्णू भक्ती करणे, ए रक्तगट शिवभक्ती करणे, बी रक्तगट सूर्यनारायण भक्ती करणे. संशोधक पंडित सायंटिस्ट श्रीवत्सवक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज. आपला स्वानुभव कळविणे. हरिओम दत्त.